नांदेडच्या तरुणीची आकाशाकडे झेप, अवघ्या 19व्या वर्षी झाली पायलट. आपल्या मेहनतीच्या जोरावर महाराष्ट्रातील नांदेडच्या एका तरुणीने मोठे यश संपादन केले आहे. अवघ्या 19 वर्षाच्या युक्ता बियाणी या तरुणीने कमी वयात पायलट होण्याचा बहुमान मिळवला आहे. तिच्या या कामगिरीने तरुण पिढीमध्ये नवा आदर्श निर्माण केला आहे. सहसा या वयात अनेकांना करिअरची दिशा ठरवण्यासाठी अनेक अडचणी येतात. मात्र त्याच वयात युक्ताने मोठे यश मिळवले आहे. तिच्या या कामगिरीचे देशभरातून कौतुक केले जात आहे. नांदेडच्या युक्ता बियाणीने अवघ्या 19व्या वर्षी पायलट बनून नवीन इतिहास रचला आहे. यापूर्वी 21 वर्षाच्या तरुणीने पायलट बनण्याचा बहुमान पटकावला होता. मात्र आता महाराष्ट्रातील नांदेड येथे राहणारी युक्ता बियाणी वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी पायलट बनली. तिने 200 तास विमान उडविण्याचे प्रशिक्षण घेतले आहे. तिचे लहानपणापासून पायलट होण्याचे स्वप्न होते. त्यानंतर 12वीनंतर तिने 6 महिने मुंबईत प्रशिक्षण घेतले. यानंतर युक्ताची बारामती येथील फ्लाइंग स्कूलमध्ये निवड झाली. या प्रशिक्षणादरम्यान युक्ताने तब्बल 200 तास विमान चालवले. या कामगिरीनंतर आणि आपल्या पायलट बनण्याच्या स्वप्नावर शिक्कामोर्तब केले आहे. युक्ता आता लवकरच एअर इंडियात अप्लाय करणार आहे. तिथं प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर एअर इंडियात सेवा देण्याचा निश्चय तिने केला आहे. सध्या तिच्या या कामगिरीमुळे महाराष्ट्राची मान उंचावली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nanded.